नदीचे पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. नदीचे पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. रेणुका आली ग धावून न बसली गडावरी. रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी. नदीचे पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. नदीचे पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी. रेणुका देखणी रूप शुक्राची चांदणी. रेणुका देखणी रूप शुक्राची चांदणी. काजळ नयनी लेली चंद्रकोर कपाळी. काजळ नयनी लेली चंद्रकोर कपाळी. नदीचे पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. नदीचे पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. न रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी. रेणुका नटून हिरवी नऊवारी नेसून. रेणुका नटून हिरवी नऊवारी नेसून. मोराची नक्षी चोळीवर दिसते उठून. मोराची नक्षी चोळीवर दिसते उठून. नदीचे पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. नदीचे पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. न रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी. रेणुका निघाली दैत्य मारण्या वाघावर. रेणुका निघाली दैत्य मारण्या वाघावर. दैत्य मारण्या वाघावर हाती भाला घेऊन तलवार. दैत्य मारण्या वाघावर हाती भाला घेऊन तलवार. नदीचे पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. नदीचे पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. न रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी. रेणुका माऊली भोळ्या भक्ताला पावली. रेणुका माऊली भोळ्या भक्ताला पावली. गर्दी दाटली भक्तांची यात्रा पुनवेची भरली. गर्दी दाटली भक्तांची यात्रा पुनवेची भरली. नदीचे पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. नदीचे पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. न रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली ग धावूनी न बसली गडावरी. रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी. धन्यवाद.